गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहे सर्व लोक? गुड मॉर्निंग. संडेचा दिवस, टाइमपासचा दिवस. तर आज असं काय विशेष नाही आहे, कारण मुंबईमध्ये तुम्ही बघू शकता खूप पाऊस आहे, खूप. कुठं बाहेर जायचं म्हणजे तर नुसतं पाऊस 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 पाऊस. तर आज काय काव्या गेली आहे बाहेर, ठीक आहे. तिचं पण अकरा वाजता ट्युशन आहे, तर तिचं पण असं ती बोलते पप्पा मी आता पहिला ट्युशनला जाते मग बोलू. बघू शकता शुभानी काम करते, कारण आमच्या इथे सकाळी नऊ वाजता सव्वा नऊला येताना तो एक तास असतो. मग शुभा गेला तो एका तासामध्ये पूर्ण पाणी, कपडे बिपडे सगळं धुवावं लागतं, ठीक आहे. आणि हे बघा आज चिकू लोकांना ना बाहेर सोडलं आहे गॅलरीमध्ये. हे बघा दिसतंय का, हे बघा, ठीक आहे. तर आज असं आहे ना, ते चिकू आता बघाल ना तुम्ही, चिकू तिकडे आमचं ना एक हे आहे, काय बोलतात त्याला, माझा इंटरनेटचं केबल आहे, त्याला मध्ये पूर्ण खाऊन खाऊन त्याला पूर्ण तुकडे करून टाकले. तर माझा असा विचार आहे की आज त्याला आपण हे लावूया. ते बघा आता पण खातोय. बाकी काय चाललंय? तर तुम्हाला माझे व्हिडिओ चांगले वाटत असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि मी नेमकं कमेंट करून सांगा मला, कारण माझ्या मी थोडं कन्फ्यूज आहे की मी कशाबद्दल व्हिडिओ बनवू, डेली ब्लॉगबद्दल बनवू का मी पॉवर बी आयबद्दल बनवू. मी पॉवर बी आयचा पण एक दोन व्हिडिओ टाकणार आहे. पॉवर बी आय बोला, एक्सेल बोला, करिअर्सबद्दल सांगण्यासाठी मी टाकणार आहे व्हिडिओ. बघू मग उद्यापासून मी पॉवर बी आयचे व्हिडिओ शॉर्ट्स, जास्त डिटेल्समध्ये नाही, शॉर्ट्स शॉर्ट्स व्हिडिओ टाकेन. काही म्हणजे काही एखादं फंक्शन जर मला वाटत असेल इम्पॉर्टंट आहे तर त्याबद्दल नॉलेज देईल. बघा चिकू आणि चिकी बघा बाजूला, तर त्याच्याबद्दल नॉलेज देईन, थोडंफार हे करीन. तर तेच आहे. चला मग आता मी जर जातो गॅलरीमध्ये. आता गॅलरी खोलायच्या अगोदर, कारण फॅन चालू आहे ना वरती, आणि जर मी गॅलरी खोलली आणि दो दोघं कोणी मध्ये आले तर प्रॉब्लेम होऊ शकतो. तर मी पहिला कॅमेरा ठेवतो बाहेर, मोबाईल ठेवतो आणि मग कसं तरी मी घुसतो. पहिला काय करतो, हा पडदा आहे ना, हा पडदा, पडद्याला सीधा पाठी, मला पडदा पाठी, मग गपचूपमध्ये बघा कसे, हा बघा खुल्या खुल्या दिसले. चिकू चिकी, चिकू बाजट, चिकी बाजट, हम्म चिकी हात हातात आली बघा. हम्म चिके बोला काय ना, ते बघत होतो. हा माईक काल भेटला मला माझा फायनली. ते कुठे ठेवलेला भेटत नव्हता, तो भेटला. तर त्याच्याने आता बघत होतो व्हॉइस कॅन्सलेशन. चिकू काय? हा, welcome to my blog Chiku Chikki, welcome to my blog Chiku Chikki चिक. हा बोल बोल चिकू, बोल चिकी, बोल चिकू. तू बोलते, तू ब्लॉग मध्ये बोलते, बोल चिकू, बोल चिकी. चिकीला बोलायला आवडतं. चिकी बोल. अरे बाबा, कॅमेरा नाही चावायचा चिकी. चिकू, चिकू आजकाल नाही बोलत, लय शहाणा झालाय. चिकी बघा, चिकी बोल बोल चिकू. एवढं येतं तुला मला रिप्लाय करायला, एवढं रिप्लाय करते. नो चिकी, चल चिकू, हेडफोन नाही चावायचं, चल इकडं इकडे. आता हळूहळू नाही बघा, चिकी जेव्हा नवीन आले ना, त्याच्या पाठीवरती ना ग्रीन जास्त होतं. मग आता हळूहळू ते ग्रीन नॉर्मली यांचं कसं असतं ना, स्टार्टिंगला जेव्हा ते लहान असतात तर त्यांच्या अंगावरती ग्रीन असतं. मग ते हळूहळू जेव्हा असं मोठे होतात त्यांचे ते ग्रीन पंख पडतात आणि येल्लो पंख येतात. चिकू पण अगोदर असाच होता, पण आता हळूहळू काय होतं ना, चिकू आणि चिक्कीमध्ये फरक पकडायला म्हणजे फरक करायला हे होतं, मुश्किल होतं. आता बघा चालले कुठं कुठं कुठं. हे बघा हा वायर आहे, साऊंड साऊंड खराब करतात बघा. चिके काय आई गेली उडून. आता मोबाईल ठेवायचं कुठं, मला जरा वर चढून त्याचं काम, सॉरी वर चढून त्याचं काम करायचं. उभं राहू. चिके या ये. हा मग मी एक स्टँड घेतो. आयला मी लॉक करून टाकला स्वतःला. त्याचा खुल्ला ना दरवाजा, कारण स्टँड होता त्या स्टँड लावला असता मी. जाऊ दे, बिना स्टँडचं बघू आपण काहीतरी जुगाड करू. हा हे आहे ना आपल्याकडे, हे बघा हे आहे, ह्याला आपण स्टँड बनवू आज. हा बरोबर परफेक्ट वायर दिसतो तुम्हाला. आता मी टेप कुठे ठेवलं, थोडासा अजून थोडा असा करू. हा चिकूया चिके, हे काम करू देणार नाहीत. चिकू चिके बोलतात. चिकू बघ, व्हाईट शर्ट आहे, पोटी नाही करायची व्हाईट शर्टावर.
हे बघ, हे बघ, काढला. चिके, चिके का चिकू? चिकू आहे. हाईट कमी आहे ना तर लागतं. पण दाखवतो तुम्हाला. यायला लय जास्त हाईट कमी झाली. हे दिसतंय बघा, सगळं वायर चावून ठेवलं बघा, सगळं वायर. तर आपलं कसं वर्क फ्रॉम होम काम आहे. आता ह्याला आता नाही बनवलं, नेमकं कधी मीटिंगच्या टायमाला बंद झालं तर प्रॉब्लेम होईल. तर आपण स्टूल लावून बसलो तर कसं होईल? स्टूल लावून बसलो तर तर आपला हातच नाही होत. चला प्रयत्न करू. आणि दरवाजा खुल्ला असं झालं असतं. चिकवा बघ बघ बघ, परत परत तू बाजू हा, बाजू मला बाहेर लावू दे. चिकू थांब. हेडफोन काढतो, तर हेडफोन चावतोय. चष्मा कर, चष्मा लागतो. चिकू कान नको चावू. चिकू का चिकी आहे? चिकी आहे. चिकू कुठे गेला? अगोदर बस प्लास्टिक लावलेलं ते पण लावलेलं. हा जरा कसा टेप, जरा इलेक्ट्रिकचा टेप आहे ना, थोडा स्ट्रॉंग असतो, पूर्ण लावायचं. चिकी ये ये ये, साईडला ये, साईडला चल. इथं मान दुखते तर बनतं ना, हा चावते. आता बघा, सॉरी, फटाफट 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 आले बघा परत. हा दाखवू तुम्हाला. हे बघा, हे बघा, दिसतंय काम चावायला येते बार बार. मान दुखते. चिको या या, हे बघा चिको, हे काय करून ठेवलं सगळं? तूच चावतोस ना सगळं? हा, कोण चावता? कोण चावता? कोण सांगतो तुला चावायला? कोण चावतं चिको? इथं बस, इथं बस, बस इथं. तू कॅमेऱ्यामध्ये बघत बस चिको. हा चष्मा ना खायचा आता, जाऊ दे. मी हेडफोन ये वरतीच आहे, चल तू वरतीच आहे. तू परत चष्मा खा, हे खा इकडे.
ठीक आहे, ये वरती.
चला आता सध्या एवढंच लावू, डोकं दुखतंय. उभा राहून बघा चिकू, हे बघ, हे बघा, हे पूर्ण, हे बघा, पूर्ण लावून टाकलं, दिसतंय परफेक्ट एकदम. हे यांचं असं असतं करामती. बघ बघ, लावू पण देत नव्हते. हे बघा, हे चावा निकाल. चिकू या है ना, हे बघा गेला. चिकी आहे, ये चिकी गेला, आता तिकडेच गेला चावायला. चिकू आता लावला चावला असता बघ इकडे. आता त्यांना ना मी मध्ये टाकतो, म्हणजे त्यांना पिंजरा टाकतो झालं, कारण त्यांना मी अराउंड साडेनऊला सोडलं होतं. साडे बघा, हा बघा, हा, हा. एक क्लिप जे लावलेत ना मी, हे ग्रिल स्पेशल त्याच्यासाठी लावलंय मी, एक ग्रिल लावलं लोखंड, तुम्ही बघू शकता स्पेशल त्याच्यासाठी, की ते बाहेर जाऊ नये. आणि मेन तर ते कबुतरांसाठी लावलं होतं, कारण ते कबूतर ॲक्च्युली ना खाली येऊन अंडे टाक अंडे हे करत होते, त्याच्यासाठी मेन टाकलेलं, कारण चारवी लहान होती ना, म्हणजे कबुतरामुळे काहीतरी आजार होता म्हणून त्यामुळे लावून टाकलं. नंतर मी अगोदर कबुतरांना गॅलरीमध्ये दाणे द्यायचो. हे बघा चिकी चिकू, आता यांना मध्ये टाकायचं टास्क मोठा असतो. तुम्हाला क्लिअर दिसत असेल ना? कोण आहे? चारवी उठली की काय? चारवीचा आवाज आला वाटलं. ये चिकी आंघोळ करूया. चिकी आली, चिकी हे बघा चिकी आंघोळ करते. खूप दिवस झाले आंघोळ नाही केली. हा पंखावरती कर, हे बघा डोकं खाली करणार, बघितलं? चिकी आंघोळ करते. तुला तिला आंघोळ हात घासायला लागले. मग तुला माझं पॅन्ट वल्लवल चिकी, थांब पॅन्टवरती मला कपडा टाकू दे. गेली. ये चिके, ये आंघोळ करूया. ये चिके, हे बघ आली आली आली, ये हातावरती कर. हा हे बघा, हे बघा डोकं एकदम थांब वरून करू. हे बघा, आंघोळ करायचं आहे. चारी उठली बघा, चारवी से हाय. थांबा पहिला चिकूला आंघोळ घाला, मग चारवी दाखव. शर्ट खराब होते चिकी, झटकून व्हाईट टी शर्ट आहे. हा हे बघा दिसतंय, बघा पंखा बिंका सगळं वरती करून. चिके बस, पाऊस पाणी बाबा आजारी पडशील. पुरं छिनछिन करायला लागले बघा. हा बस, हा पुसतो पुसतो. हे बघा चारी पप्पा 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 वाढ. थांब चिके. किती चिकू मस्त आहे. चिकू आपल्या त्या वॉश बेसिनमध्ये जाऊन, हे बघा चिकीची हालत बघा. चालेल, चारवी नुसता भाव एक. बघा आता चारवी आली आहे. चारवी हाय कर. हाय. कधी उठली तू? आ आता उठली. चिकू कुठे आहे? आई आहे. चिकू तुला चावतो चारवी? बघ चिकीने आंघोळ केली. तू केली आंघोळ? तू आंघोळ कधी करणार? कधी? चिकू ना चिकी. चला चिकीला आता आपण मध्ये टाकूया. जा चिकी, कारण ती आता ओली झाली ना, ती आता इथं उडत बसणार, ते पंख चालणार नाही. मग त्या बेटर आहे की ती मध्ये जावं. चिकू या, चल चिकू तू पण ए चिकी मध्ये चल. थांब थांब, चिकी मध्ये जाऊन तू हे कर. चिकू या. हे बघा चिकू आला. चारवी काय आला? चारवी तू काय करते? हे लावायचं आहे. तू बोलणार का? माईक मध्ये बोलणार? हा बोल. Hello guys, hello guys.
Guys, let me.
हा बोला. Hello guys,
Hello, guys.
how are you?
I mean,
Welcome to my blog.
Love,
Blog
love,
बोल चारी बोल. हे माझं घर आहे.
mm,
चारी बोल. हे बघ चारी, अरे इथं बघ ना कॅमेऱ्यामध्ये.
D,
काय आहे?
D,
चिकू गेलाय. चल चारी, पहिला इथं बाय बोल, बाय बोल. आम्ही चाललोय आता. बोल बाय. काय घेते?
D,
हा हा थांब थांब, हे चल ठेवूया.
D.
चला गाईज बाय. आम्ही आता ब्लॉग कट करतोय. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चारी बोल, चारी बोल, चारी इथं इथं इथं. हे बघ. काय करतो चिकू? काय करतो? बोल. लाईक करा. काय चला सगळं लाईक करा. चल इथं कर. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. बाय.